अवधूत चिंतन जय गुरुदत्त. श्री स्वामी समर्थ. चला आपण श्री स्वामी समर्थ यांच्या जन्माबद्दल अनेक कथांविषयी माहिती घेऊया. बघा, मी बालस्वरूपातील श्री स्वामी समर्थ दाखवले आहे, ऐकूया. एका आख्यायिकेनुसार स्वामींनी एका शिष्याला सांगितले की त्यांची उत्पत्ती वडाच्या झाडापासून झाली आहे. दुसऱ्या एका प्रसंगी स्वामींनी सांगितले होते की त्यांचे पूर्वीचे नाव नृसिंह भान होते. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांचे रूपाने प्रकट झाले. श्रीपाद वल्लभ आणि श्री नृसिंह सिंह सरस्वती यांच्या नंतर भगवान श्री दत्तात्रयांचे ते तिसरे पूर्ण अवतार अवतार आहेत अशी मान्यता आहे. अक्कलकोटचे स्वामी समर्थ हे दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांचाच पुनर्जन्म असल्याचे मानतात. त्यांनी आपल्या आयुष्यात अनेक भक्तांवर कृपा केली, अनेक चमत्कार दाखविले. मग ते अक्कलकोट इथे वास्तव बरेच काळ होते. ते दत्त संप्रदायाचे एक महान संत होते. तर श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोट स्वामी प्रकटकाल इसवी सन अठराशे छप्पन्न ते अठराशे अठ्ठ्याहत्तर, एकूण बावीस वर्ष आयुष्यात ते इसवी सनाच्या एकोणीसाव्या शतकात होऊन गेले. महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे खूप काळ वास्तव्य केले. श्रीपाद वल्लभ व श्री नृसिंह यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे ते तिसरे पूर्णावतार मानले जातात. तर गाणगापूरचे श्री नृसिंह हे श्री स्वामी समर्थांचे रूपाने प्रकट झाले. मग श्री नृसिंह भान असून श्री शैलजवळील कर्दळी वनातून आले आहेत. हे स्वामींच्या तोंडचे उद्गार ते नृसिंह सरस्वतींचा अवतार असल्याचे सुचवतात. विविध ठिकाणी स्वामी विविध नावांनी वावरले. बघूया आता त्यांचा संप्रदाय कोणता होता. दत्त भाषा मराठी, कार्य महाराष्ट्र कर्नाटकात दत्त संप्रदायाचा प्रसार केला. प्रसिद्ध वचन भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. त्यांची तीर्थक्षेत्रे अक्कलकोट आणि गाणगापूर येथे आहे. बघूया त्यांच्याविषयी बरीचशी माहिती. त्यानंतर त्यांचा जो अवतार आहे, मी पेन्सिलीने चित्र काढले. कृष्ण सरस्वती दत्त महाराज कुंभार स्वामी म्हटले जाते. माघ वद्य पंचमी शा श सतराशे अठ्ठावन्न ऑब्लिक किंवा फेब्रुवारी सात इसवी सन अठराशे छत्तीस, नांदणी कोल्हापूर जिल्हा महाराष्ट्र. श्रावण वद्य दशमी शा स अठराशे बावीस किंवा वीस ऑगस्ट इसवी सन एकोणीसशे हे दत्त संप्रदायातील थोर सत्पुरुष होते. चला बघूया हे चित्र जे काढलं आहे श्री कृष्ण सरस्वती दत्त महाराज किंवा कुंभार स्वामी त्यांच्याविषयी बघूया. माघ वद्य पंचमी शा स सतराशे अठ्ठावन्न किंवा फेब्रुवारी सात इसवी सन अठराशे छत्तीस, नांदणी कोल्हापूर जिल्हा महाराष्ट्र. श्रावण वद्य दशमी शा स अठराशे बावीस किंवा वीस ऑगस्ट इसवी सन एकोणीसशे हे दत्त संप्रदायातील थोर सत्पुरुष होते. सांप्रदायिक श्रद्धेनुसार ते दत्ता दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. कोल्हा कोल्हापुरातील कुंभार आळीत राहिले, त्या कारणाने ते मुख्यतः कुंभार स्वामी म्हणून या नावाने ओळखले जातात.
मग त्याच्यानंतर जे चित्र बनवलं आहे मी कल्याण स्वामींचे समकालीन व्यक्तीचे काढलेले हे चित्र आहे. मराठी लेखनभेद कल्याण स्वामी, पूर्ण नाव अंबाजी कृष्णाजी कुलकर्णी, जन्म बाभुळगाव येथे शहास पंधराशे अठ्ठावन्न अर्थात इसवी सन सोळाशे छत्तीस, समाधी इसवी सन सतराशे चौदा, डोमगाव, उस्मानाबाद जिल्हा, महाराष्ट्र. हे स्वतः योगी व समर्थ रामदासांचे शिष्य होते. ऐतिहासिक पुराव्यानुसार समर्थ रामदासांनी रचलेल्या दासबोध या ग्रंथाचे लेखनिक कल्याण स्वामीच होते. आता कर्दळीवन जे आंध्र प्रदेश श्री शैल्य या ज्योतिर्लिंग क्षेत्राजवळ ठिकाणी अक्कलकोट स्वामींची बखर, गुरुचरित्र, द्विसहस्र गुरुचरित्र, पंत महाराज बाळेकुंद्रीकर यांचे श्री चरित्र, श्रीपाद वल्लभ यांचे चरित्र इत्यादी दत्त संप्रदायातील साहित्यामध्ये कर्दळी काळाचा उल्लेख आहे. मग कर्दळीवनात कसे जावे? कर्दळीवनामध्ये जाणे थोडे अवघड आहे, मात्र अशक्य नाही. कर्दळीवनाच्या परिक्रमेमध्ये एकूण पाच स्थानी दर्शन घ्यावे लागते आणि मग आपली परिक्रमा पूर्ण होते. ही स्थाने म्हणजे अ अक्क महादेवी मंदिर, व्यंकटेश किनारा, अक्क महादेवी गुहा, स्वामी स प्रकटस्थान आणि बिल्ववन, मार्कंडेय ऋषी तपस्थळ ही आहेत. ह्या प्रमी परिक्रमेमध्ये एकूण छत्तीस किलोमीटर चालावे लागते. शारीरिकदृष्ट्या सक्षम आणि श्रद्धावान अशी कोणतीही व्यक्ती ही परिक्रमा सहजतेने पूर्ण करू शकते. स्त्री पुरुष सर्वजण ही परिक्रमा करू शकतात. आध्यात्मिक अनुभूतींबरोबरच कर्दळीवनातील जैवविविधता, तेथील निसर्ग, गुहा, घनदाट जंगल हेही मुख्य आकर्षण आहे. तरुणाईसाठी कर्दळीवन परिक्रमा म्हणजे एक साहसी आध्यात्मिक ट्रेकिंग आणि पर्यटन आहे. परिक्रमेची सुरुवात आदल्या दिवशी श्रीशैल्य येथे पोहोचून श्री मल्लिकार्जुन स्वामी आणि श्री भ्रमरांबा माता देवीचे दर्शन घेऊन करावी लागते. पाताळगंगेतून बोटीचे साधारण अठ्ठावीस किलोमीटर प्रवास करून व्यंकटेश किनाऱ्याला पोहोचावे लागते. साधारणपणे नोव्हेंबर ते मे या काळात कर्दळीवन परिक्रमा, पावसाळ्यामध्ये येथे जाणे. अशा पद्धतीने आपण स्वामी समर्थांचे पेन्सिलीद्वारे जे जन्म स्वरूप किंवा त्यांचे रूप आहे त्यांच्याविषयी माहिती घेतली. तर पुढील माहिती बघूया पुढच्या वेळेस. धन्यवाद.